नमस्कार मित्रांनो एकदा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरामध्ये शेष नागावर बसून विश्राम करत होते तेव्हा गरुड तिथे येतो आणि भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांना विचारतो हे प्रभु मी या पृथ्वी लोकाचं भ्रमण करून आलो आहे मी पाहिले आहे की पृथ्वी लोकांवर अनेक मनुष्य नित्य नियमाने स्नान करतात परंतु तरीसुद्धा ते दुःखी असतात त्यांच्या या दुःखाचे कारण काय आहे हे प्रभु तुम्ही मला सांगा स्नान करण्याची सर्वोत्तम विधी कोणती आहे स्नान कधी आणि कशा प्रकारे करावे स्नान करता वेळी कोणत्या मंत्रांचा जप करावा मला या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याची उत्खंठा लागली आहे गरुड माता लक्ष्मीलासुद्धा विचारतो हे माता मी हे सुद्धा पाहिले आहे की अनेक स्त्रिया नित्यनियमाने स्नान करून तुमची पूजा आराधना करतात परंतु तरीसुद्धा त्यांच्या घरामध्ये तुमचा वास होत नाही याचं काय कारण आहे गरुडाने असे प्रश्न विचारल्यानंतर भगवान श्री विष्णू म्हणतात हे पक्षीराज गरुड तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारले आहेत स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे स्नान केल्यानेच शरीराची शुद्धी होते स्नान केल्याने शरीर पवित्र होतो व स्नान केल्यानंतरच मनुष्य पूजा अर्चना व आणखीन कर्म करण्यालायक बनतो आणि म्हणूनच मनुष्याने नित्यनियमाने स्नान करावे हे पक्षीराज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगू इच्छित आहे तुम्ही या कथेला अगदी ध्यानपूर्वक श्रवण करा या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे प्राप्त होतील त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू हे पक्षीराज गरुड यांना कथा सांगू लागतात ज्या कथेचे सर्व मनुष्यांनी श्रवण करायला हवं या कथेला मध्ये सोडून जाऊ नका कारण ज्ञान हे नेहमी धोकादायक असते त्याचबरोबर जर तुमचा देवावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम नमो नारायण टाईप करायला बिलकुल विसरू नका भगवान श्री हरिविष्णू म्हणतात हे पक्षीराज प्राचीन काळातील गोष्ट आहे एका देशामध्ये एक अत्यंत सुंदर नगर होता जिथे एक खूपच श्रीमंत शेठ राहत होता ज्या शेटला तीन मुली होत्या शेठने कधीच त्यांच्या मुलींना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही शेठने त्याच्या तिन्ही मुलींना खूप प्रेमाने वाढवले होते शेटच्या तिन्ही मुली खूपच सुंदर आणि चंचल स्वभावाच्या होत्या एका वडिलांचे जे काही कर्तव्य असतात ते सर्व कर्तव्य तो शेट पूर्णपणे निभावत होता त्याच्या तीनही मुलींना त्या शेटने सर्व काही दिलं परंतु त्या शर्टने फक्त एक चूक केली त्या शेटने त्यांच्या मुलींना शास्त्राचे ज्ञान दिले नाही आयुष्यामध्ये सर्व काही मिळूनसुद्धा त्याच्या तीनही मुलींचे जीवन अपूर्ण होते ज्ञानाविना कुठलाही मनुष्य पूर्ण होत नसतो पैसे संपत्ती सौंदर्य असूनही त्यांच्या मुलींजवळ ते नव्हते जे प्रत्येक मुलीजवळ असायला हवं त्यानंतर जेव्हा शेठच्या तिन्ही मुली तरुण झाल्या तेव्हा शेठने त्याच्या तिन्ही मुलींचं लग्न एका चांगल्या कुळामध्ये केलं तिन्ही मुलींचे नवरे खूप मोठमोठे व्यापारी होते अशा प्रकारे तिन्ही मुली त्यांच्या सासरी राहण्यासाठी गेल्या जसं तिघी मुली राहण्यासाठी त्यांच्या सासरी गेल्या तेव्हा सासरच्या घरांमध्ये त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं लग्नानंतरचे जे काही कार्य असतात त्या काही विधी असतात त्या सर्व संपूर्ण करण्यात आल्या तिघींच्याही सासरच्यांनी तिघींना खूप चांगला मान सन्मान दिला आणि तिघींसोबत सासरची माणसं खूपच प्रेमाने वागत असत तिघी मुली त्यांच्या सासरी खूपच आनंदाने राहत होत्या तिघी सकाळी उशिरा उठत असत उशिरा आंघोळ करत असत त्याचबरोबर कधीकधी आंघोळ न करता भोजनसुद्धा करत असत त्याच्या सासूबाईंनी त्यांना कित्येक वेळा ओरडले परंतु त्यांनी सासूबाईंचे काहीच ऐकले नाही आणि त्या ते, त्यांच्याच मनमानीने राहू लागल्या परंतु जसाजसा वेळ पुढे सरकू लागल्या त्या तिन्ही मुलींच्या सासरच्या घरामध्ये अडचणी वाढू लागल्या तिघींच्याही नवऱ्यांना व्यापारामध्ये आर्थिक नुकसान होऊ लागला होता व हळूहळू त्यांचा सर्व व्यापार डुबू लागला दुसऱ्यांकडून कर्ज घेऊन ते त्यांचा व्यापार चालवू लागले परंतु तरीसुद्धा त्यांना त्यांच्या व्यापारामध्ये प्रगती होताना दिसत नव्हती ज्यामुळे घरामध्ये भांडणाचे वातावरण निर्माण होऊ लागले घरातील वातावरण नेहमी तणावपूर्ण असायचे जेव्हापासून त्या तिघी सासरी गेल्या होत्या तेव्हापासूनच सासरच्या घरावर अडचणीही संकट यायला सुरुवात झाली होती त्या तिघी तिन्ही बहिणीच्या घरामध्ये पैशांची इतकी तंगी निर्माण झाली की त्यांना त्यांचे घरदार त्यांची संपत्ती सर्व काही विकावे लागले व त्यानंतर त्या तिघी मुली झोपडीमध्ये जाऊन राहू लागल्या परंतु त्या तिन्ही बहिणींना झोपडीमध्ये राहणं बिलकुल आवडत नव्हते आणि म्हणूनच त्या तिघी मुली त्यांचं सासर सोडून माहेरी राहण्यासाठी आल्या आणि त्यांच्या वडिलांसोबत त्या राहू लागल्या घरी आल्यानंतरसुद्धा त्या तिघींची सवय बदलली नाही घरी येऊन सुद्धा त्या तिघी बहिणी खूपच मौज मस्तीने राहू लागल्या तिथेसुद्धा त्या तिघी उशिरा उठत असत उशिरा आंघोळ करत असत आंघोळ न करता, करता अन्नग्रहण करत असत ज्या कारणाने त्या मुलींच्या वडिलांनासुद्धा व्यापारामध्ये नुकसान सहन करावा लागला व सुद्धा आर्थिक स्थिती दिवसेंदिवस खालावत गेली त्यानंतर त्यांच्या द्वारावर भगवान श्री हरि विष्णू एक साधूचा रूप धारण करून आले शेठने त्या साधूचा खूपच प्रेमपूर्वक स्वागत केला त्यांचे पाय धुतले व त्यानंतर शेठने त्या साधूला प्रणाम केला त्यानंतर शेठने त्या महान साधूला त्यांचे दुःख सांगितलं आणि त्या दुःखावर मार्ग सांगण्याची विनंती केली शेठने त्याच्या तिन्ही मुलींना बोलावलं व साधूला त्या तिन्ही मुलींबद्दल सर्व हकीकत सांगितले जसं त्या साधूने त्या शेठच्या तिन्ही मुलींकडं पाहिलं तेव्हा त्यांना त्या मुलींची स सगळी हकीकत समज त्या तिघी बहिणीच्या आजूबाजूला नकारात्मक शक्तींचा घेराव होता जो त्यांच्यासोबतच चालत होता त्या मुली जिथे कुठे जायच्या त्यांच्यासोबत ती नकारात्मक ऊर्जा असायची ते सिद्ध साधूंनी शेटला सांगितलं तुमच्या मुलींच्या वाईट सवयींमुळे त्यांच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जेचा घेराव बनलेला आहे आणि याचमुळे मुली जिथे कुठे जातात तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहे तुझ्या तिन्ही मुली अत्यंत आळशी आहे त्या उशिरा उठतात उशिरा आंघोळ करतात आंघोळ न करता भोजन ग्रहण करतात आणि हेच कारण आहे की यांच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे येत आहेत त्यानंतर भगवान श्री विष्णू साधूचा रूप धारण करून आले होते त्यांनी ते शेटला आणि त्यांच्या तिन्ही मुलींना खूप अनमोल असे ज्ञान दिले ते म्हणाले की मी जे काही सांगत आहे त्याचं तुम्ही नित्य नियमाने पालन करा भगवान श्री हरि विष्णू म्हणतात हे वत्स स्नान करण्याचे पाच प्रकार आहेत ब्रह्मस्नान देवस्नान ऋषी स्नान मानवस्थान आणि दानव स्नान या पाचही स्नांना वेळेनुसार विभागण्यात आले आहे शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तामध्ये केल्या जाणाऱ्या स्नानाला सर्वश्रेष्ठ समजले गेले आहे ब्रह्ममुहूर्त म्हणजेच रात्रीचा अंतिम प्रहर आणि सूर्योदयापूर्वीचा एक ते दीड तास म्हणजेच साधारणपणे सकाळी चार ते साडेपाचपर्यंतची वेळ शास्त्रामध्ये ही वेळ दिवसाची सर्वश्रेष्ठ वेळ समजली जाते कारण या वेळेला वातावरणामध्ये अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते ही वेळ देवतांची वेळ असते त्यामुळे या वेळामध्ये म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये देवतांचे स्मरण करून केल्या जाणाऱ्या स्नानाला विशेष महत्त्व आहे या स्नानाला सर्वश्रेष्ठ समजले गेले आहे या वेळेमध्ये स्नान केल्यानंतर व त्यानंतर सूर्यदेवाला अर्धे अर्पण केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी आणि शांती येत असते दिवसभर मनुष्याचा मन सकारात्मक ऊर्जेने आणि ताजगीने परिपूर्ण राहतो ब्रह्म ब्रह्मस्नान केल्याने मनुष्य रोग तथा आजारपणापासून दूर राहतो त्याचा शरीर निरोगी आणि स्वस्थ राहतो दुसरा आहे देवस्नान सकाळी पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान केला जाणाऱ्या ख स्नानाला देवस्नान समजले जाते सर्व पवित्र नंदीचे स्मरण करून केले जाणारे ह्या स्नानाला श्रेष्ठ स्नान समजले जाते या वेळेला स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर निघून जातात अशा प्रकारे देवस्नान केल्याने तणावासोबत मनाची सुद्धा शुद्धी होत असते या वेळेला स्नान केल्यामुळे धनसंपत्तीमध्ये उर्धी होत असते मनुष्याला सर्व भौतिक सुखांची प्राप्ती देवस्नान केल्यामुळे होत असते सकाळी जेव्हा आकाशामध्ये तारे दिसत असतात त्यावेळेला केले जाणारे स्नानाला ऋषी स्नान असे समजले जाते हा स्नान सुद्धा सर्वश्रेष्ठ स्थान आहे या वेळेला स्नान केल्याने मानसिक शांती मिळते त्यानंतर आहे मान मानव स्नान सकाळी सहा ते आठ जे या दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला मानव स्नान समजले जाते हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदय झाल्यानंतर केले जाते, वे ला करने जाते। केले करने या वेळेला जा स्नान करणेसुद्धा चांगले समजले जाते मानव स्नान केल्याने शरीरामध्ये सदैव ताजगी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते जी ऊर्जा आपल्याला कुठलेही कार्य करण्यासाठी सदैव उत्साहित करत राहते परंतु मनुष्याने या गोष्टीची नेहमी काळजी घ्यावी की कधीही सूर्योदय झाल्याच्या दोन तासानंतर स्नान करू नये म्हणजे सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करणे अनुषित अनुसूचित समजले जाते यावेळेला वातावरणामध्ये दैवी शक्ती खूप कमी असतात आणि म्हणूनच मनुष्यामध्ये उत्साह आणि ऊर्जेची कमतरता दिसू लागते ज्यामुळे दिवसभर त्याच्या शरीरामध्ये ताजगी राहत नाही त्याला प्रत्येक कामामध्ये आळस येतो येत असतो पूर्ण दिवस शरीरामध्ये सुस्ती राहत असते आणि कोणत्याही कामांमध्ये त्याचं मन लागत नाही सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान केल्याने मनुष्याच्या जीवनामध्ये दुर्भाग्य येत असते त्याच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास व्हायला सुरुवात होतो असा मनुष्य ज्या पण ठिकाणावर जातो तो त्याच्यासोबत दुर्भाग्य घेऊन जात असतो पुढे साधू म्हणतो तुझ्या या तीनही मुली सकाळी उशिरा स्नान करतात ज्या कारणामुळे त्यांच्या सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आहे आणि आता तुझी सुद्धा सर्व धन संपत्ती नष्ट झाली आहे सूर्योदय झाल्यानंतर खूप काळ जे लोक स्नान करत नाहीत अशा लोकांच्या मनामध्ये क्रोध द्वेष नकारात्मक चिडचिडेपणा भरलेला असतो ज्यामुळे अशा लोकांच्या कामामध्ये नेहमी अडचणी येत राहतात आणि म्हणूनच शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की मनुष्याने कधी ब्रह्मस्नान देवस्नान ऋषी स्नान किंवा स्नान करावे परती दिवस या वेळेमध्ये उठून स्नान केल्याने त्याचबरोबर सूर्यदेवाला अर्धे अर्पण केल्यानंतर देवपूजा केल्यानंतर आपल्या शरीराला सकारात्मक ऊर्जेची उत्साहाची प्राप्ती होते आणि आपल्या अनेक समस्यांचे निवारण हळूहळू होऊ लागते आपल्या शरीरातून सर्व प्रकारचे नकारात्मकता दूर होऊ लागते आणि सुख समृद्धीचे मार्ग आपल्यासाठी खुले होऊ लागतात संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी आवश्यक नसेल तर बिलकुल स्नान करू नये भगवान श्री हरिविष्णू म्हणतात हे वच आता मी तुला स्नान करता वेळी म्हणायचा अत्यंत महत्त्वपूर्वक मंत्राबद्दल सांगणार आहे आणि म्हणूनच तू हा मंत्र अगदी लक्षपूर्वक एक जो पण मनुष्य स्नान करत असताना या मंत्राचा उच्चारण करतो त्या मनुष्याचे सर्व पाप त्याच वेळेला नष्ट होत असतात त्या मनुष्याचा दुर्भाग्य नष्ट होत असतो आणि अशा मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होत असते मंत्र आहे गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी महेंद्र महेंद्रतनया चर्मण्यवती वेदिका शिपा शिप्रा वेत्रवती, महासूर्य नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जल्ये समुद्रसहिता कुवंतु मी मंगलम या मंत्राचा अर्थ आहे हे गंगा हे यमुना हे गोदावरी हे सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी आणि सर्व नदी माता समुद्र देवता माझ्या स्नान करण्याच्या जलामध्ये कृपया तुम्ही सर्वांनी यावे आणि माझे स्नान पवित्र करावे या मंत्राच्या उच्चाराने सर्व तीर्थ स्नाव स्थानावर स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं अशा प्रकारे भगवान श्री विष्णु यांनी साधूच्या रूपात जाऊन त्या शेटला स्नान करण्याचे महत्त्व समजावून सांगितले त्यानंतर शेठच्या तीनही मुलींना त्यांची चूक समजली त्या ते त्यांच्या सासरी राहण्यासाठी निघून गेल्या व भगवान श्री विष्णू जे साधूच्या रूपात आले होते त्यांनी जे काही स्नानांबद्दल महत्त्व सांगित त्यांना सांगितले जे काही नियम सांगितले होते त्या सर्व नियमांचे पालन त्या तिन्ही मुली करू लागल्या तिन्ही मुली सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करू लागल्या नित्य नियमाने सूर्यदेवाला अडथळे अर्पण करू लागल्या सकाळी ब्रह्म मुहूर्तावर स्नान केल्यामुळे त्यांचा शरीर पवित्र होऊ लागलं आणि त्यांच्या सभोवताली असणारी नकारात्मक ऊर्जा सुद्धा पूर्णपणे नष्ट होऊन गेली व हळूहळू त्यांच्या नवऱ्याचा व्यापार सुद्धा खूप चांगल्या प्रकारे चालू लागला व त्यानंतर जे काही त्यांनी गमावले होते ते सर्व काही त्यांनी त्यांना पुन्हा प्राप्त झाले व त्यानंतर तिन्ही बहिणी खूपच आनंदाने जीवन व्यतीत करू लागल्या मित्रांनो अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये स्नान करण्याचे अत्यंत महत्त्वाचे महत्व अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी रोज सकाळी लवकर स्नान करावे सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करणे अशुभ आहे अशा प्रकारे भगवान विष्णू यांनी गरुडाला स्नान करण्याचे महत्त्व आणि नियम समजावून सांगितले आशा आहे तुम्हाला ही कथा या व्हिडिओमध्ये सांगितली माहिती आवडली असेल मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेचा तुम्हा सर्वांचे मनपूर्वक हा भा अगर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू धन्यवाद मित्रांनो